गाईज, फायनली पेपर पण झाला कृषी सेवकचा. आजचा किस्सा काय झाला माहिती आहे का? सकाळी 6 वाजता निघालो होतो स्कूटीवर. 6 वाजता घरून निघालो, 7:30ला होती रिपोर्टिंग धुळ्याला. आणि स्कूटी 6:30 वाजता जर मी साक्रीत म्हणजे धान्य फाट्याला होतो, स्कूटीचा बेल्ट तुटला अचानक रात म्हणजे पहाटे 6 वाजता. करायचं काय? रिटर्न पिंपळनेरला माझे मामा घ्यायला आले मला, म्हणजे धान्यावरून परत पिंपळनेर. तर जवळपास 7 वाजता मी पोचलो परत. 7 वाजता परत पिंपळनेरला गेलो, मग निंजा घेतली, स्कूटी धान्यालाच ठेवली. 7:15ला पिंपळनेरला होतो, पेट्रोल टाकायला गेलो निंजामध्ये. 7:22 झाले. 7:22ला निघालो आणि 7:30ची होती रिपोर्टिंग माझी धुळ्याला. तर विचार करा, 7:22ला पिंपळनेर ते 8:10ला धुळे टच. सेंटरमध्ये घुसलो, सेंटरमध्ये गेलो, 8:15ला पेपरला बसलो, 8:30पासून पेपर चालू. खूप मदत केली गाडीने पण आणि देवाने खूप मदत केली. असं मध्ये मी पिंपळनेर धुळे मला शक्य नव्हतं, म्हटलं पेपर जाऊ का नको, कारण की सकाळी असं झालं 7:15 7:30ला मी परत पिंपळनेरहून निघालो. देवाकडेच प्रार्थना करत राहिलो, देवा मला मदत कर, कसं तरी मला पोचव. अर्ध्या तासामध्ये मला या बाईकवर म्हणजे जवळपास कधी फास्ट चालवली नाही, फर्स्ट टाईम 175 180 क्रॉस होणार होती मीच म्हटलं, पण देवाने अद्भुतरित्या मला डायरेक्ट अर्ध्या तासामध्ये पिंपळनेर ते धुळे, मला विश्वास बसत नाही, पण केलं देवाने खरंच. सांगत आहे चुकी माझी, मी काय एक तर आदल्या दिवशी जायला होतं पेपरला किंवा थोडं लवकर, म्हटलं स्कूटी घेऊन जाऊ आज. इतके दिवस मी निंजाच घेऊन जात होतो, पण स्कूटीमध्ये अचानक बेल्टचा प्रॉब्लेम आला, बेल्ट तुटला. मग तिथून मग मामा घ्यायला आले. पण बाईकची पॉवर तर आहे, पण असं रिस्क पण आहे, कारण की अर्ध्या तासामध्ये पिंपळनेर धुळे खूप कमी म्हणजे, पण तरी 175 160 167 9 180पर्यंत क्रॉस होत होतो. पण म्हटलं जाऊ दे, हळू जाऊ. पण दिले होते, म्हटलं मी पोचणार नाही, पण एक देवाचीच दया आणि व्यवस्थितरित्या मी अर्ध्या तासामध्ये पोचलो, पेपरमध्ये घुसलो. कारण की फक्त मी आणि दोन माझ्या पुढे दोन मुलं घुसले आणि मी लास्ट होतो. घाईघाईमध्ये घुसलो, पेन बी राहून गेला, परत आलो खाली आणि 8:30ला पेपर स्टार्ट झाला. पण पेपर पण चांगला गेला आहे. बघू आता देवाची इच्छा, पण देवाने मला व्यवस्थितरित्या पोचवलं म्हणून मी देवाचा धन्यवाद देतो आणि देवाचेच मी आभार मानतो. आणि खरं पॉवर आहे बरं का या गाडीमध्ये खरंच.